उंबरगावच्या लेकीची गरुड भरारी, बनली गावामधील पहिली महिला डॉक्टर. उंबरगाव, तालुका आटपाडी येथील कुमारी डॉक्टर स्नेहाली बाबासाहेब फडतरे हिने GS गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय, अहमदनगर येथून BAMS पदवी मिळवून गावामधील पहिली महिला डॉक्टर बनण्याचा सन्मान मिळवला. या तिच्या कौतुकास्पद कार्याचा गुणगौरव करण्यासाठी सर्व फडतरे परिवाराच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने गावच्या ज्योतिबा यात्रेचे औचित्य साधत यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच कल्पतरू नर्सरी आटपाडीत माननीय बजरंग फडतरे साहेब यांच्या वतीने येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचे केशर आंब्याचे झाड देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिक्षक बँकेचे माजी डबल चेअरमन सन्माननीय UT Jadhav sir यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संत सावतामाळी पतसंस्थेचे चेअरमन श्रीमती प्रमिलताई बालटे, व्हाईस चेअरमन नानासाहेब माळी, आटपाडी अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष व अँटी करप्शन सदस्य उत्तमराव बालटे साहेब, माननीय उपसभापती भागवत साहेब माळी, राजेश शेठ सातारकर, बजरंग फडतरे साहेब, हरिभक्तपरायण राहुल महाराज फडतरे, मंगलमूर्ती फळबाग संघाचे सर्वेसर्वा पंढरीनाथ नागणे, बाबासाहेब माळी, जगन्नाथ लोखंडे, पांडुरंग बालटे साहेब, ॲडव्होकेट अजित वसेकर साहेब, माननीय सरपंच रावसाहेब सागर, सुरेश सागर साहेब, सचिन गोडसे सर, रणजित शिंदे सर, संतोष फडतरे, दगडू फडतरे, सुखदेव फडतरे या सर्व मान्यवरांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन निवेदक प्रशांत माळी सर यांनी केले.